Hello friends, welcome to my blog. आणि आज परत तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण आहे ना अमळनेर गावात आलेलो होतो आणि त्या अमळनेर गावातील मंगळ ग्रहावर आपण आलो. आणि इथं म्हणजे ही मान्यता आहे की इथं खूप असं आपले काही मान वगैरे असतात तर पूर्ण होतात. तर तुम्ही तरी कधी इथं येणार तर इकडं अमळनेर गावात तर इकडं नक्कीच या. आणि इकडं हे म्हणजे पूर्ण भारतामध्ये फक्त हे एकच स्था एकच जागी आहे. आणि आता आपण मंदिरात जातोय. तुम्ही पाहू शकता किती मोठा हा गेट आहे. तर चला. आणि तुम्ही पाहू शकता की इकडे लाईनमध्ये एकाकडे महिलांची आणि एकाकडे पुरुषांची लाईन आहे.
आपल्याला इथून पुढे गेल्यावरच एक पाण्याचं कुंड येतं. त्या पाण्याच्या कुंडामध्ये हातपाय धुवून आत जायचं दर्शनाला. आणि आता आपण मंदिराच्या परिसरात आलेलो आहे आणि इथं खूपच छान वाटत आहे. तर आता आपण लाईनीमध्ये उभी राहून टिळा लावून मंदिरामध्ये जाऊ आणि दर्शन करू. आणि खूपच छान प्रकारे आता आपले दर्शन झालेले आहे. आणि हे आहे मंगळ यंत्र.
आणि तुम्ही इकडे पाहू शकता की मंगळ ग्रह सेवा संस्थान आहे. आणि या बाजूला कालभैरवांचे मंदिर सुद्धा आहे हे.
आणि इथं लोक खूपच दूर दूरहून दर्शन करायला येत असतात. खूप छान असं इथे वातावरण आहे. आणि हे आहे शिव परिवार, ज्याच्यामध्ये गणपती आणि कार्तिकेय सुद्धा आहेत. आणि आणि हे मंदिर विश्वातील एकमेव असे मंदिर मंदिर आहे जे कम कुंडल आकाराच्या मंदिरामध्ये भगवान दत्तांचे वास आहे. जर तुम्हाला आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you, bye.